यानंतर एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. धुळे शहरासह परिसरात रात्री उशिरापासून पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे शहरातील विविध भागात पाणी साचलंय आणि सकाळच्या वेळी देखील पावसाची दमदार बॅटिंग पाहायला मिळते. तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या पेरण्या या पावसाअभावी खोळंबल्या होत्या. मात्र आता शेतकऱ्यांनी देखील पेरण्यांना सुरुवात केली आहे. पुढील 2 दिवस शहरासह जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाच्या वतीनं देण्यात आलाय. या पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागेंद्र मोरे यांनी.
गेल्या अनेक दिवसांपासून ज्या धुळेकर नागरिक हे उकाड्यापासून चांगलेच हैराण झाले होते आणि धुळेकर नागरिकांना तसेच धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मुसळधार पावसाची प्रतीक्षा होती. अखेर ती प्रतीक्षा कालपासून पूर्ण झालेली आहे. काल रात्रीपासूनच धुळे शहरामध्ये मुसळधार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. तसेच धुळे शहरातील अनेक भागांमध्ये देखील पाणी साचण्यास रात्रीपासून सुरुवात झाली आहे. सध्या आपण धुळे शहरातील जुनी महानगरपालिकेसमोर आपण या ठिकाणी उभा आहोत आणि आपण पाहू शकतो की जुनी महानगरपालिकेच्या आवारातच मोठ्या प्रमाणात दरवर्षाप्रमाणे यंदाही पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच धुळे शहरातील शाळांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना तारेवरची कसरत करत शाळेत पोहोचण्यासाठी या ठिकाणी पोहोचावं लागत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सकाळपासूनच चाकरमान्यांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. मात्र आज सकाळपासूनच सुरू असलेल्या या मुसळधार पावसामुळे कुठेतरी नागरिकांची या ठिकाणची जी वर्दळ आहे ती कमी झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. काल रात्री उशिरा हवामान विभागाच्या वतीनं धुळे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होण्याचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढील 2 दिवसामध्ये देखील अशाच मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे एकंदरीत धुळे जिल्ह्यातील जे काही शेतकरी होते आपल्या पेरण्यांपासून ते कुठेतरी या ठिकाणी थांबलेले होते. आता शेतकऱ्यांना देखील या पावसामुळे कुठेतरी दिलासा मिळत असल्याचे चित्र सध्या धुळे शहरात बघायला मिळत आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.